रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर चला तर आता थंडी खूप पडलेली, तर आम्हाला आता सध्या दोन देवपूजा नाही, इर्दी आहे बाळाची, त्यामुळे आता तुम्हाला काय देवपूजा शेअर करता येईना. तर चला तर म्हणलं आपण चुलीवरचा स्वयंपाक रेसिपी बनवायला, तर ते तुमच्याशी शेअर करावं. तर पहा सकाळचे सकाळी सकाळी आता सात वाजलेले आहेत. हे पहा चुलीवर पाणी ठेवलेलं आहे आणि इकडं लाकडाच्या शेगडीवर काहीच्या आंघोळ्या झालेत, काहीच्या नाही. तर म्हणलं चला इथं एक आपण आता सकाळी सकाळी आंघोळ केली किंवा तोंड धुतल्याच्या नंतर चहा असा वाटतो. तर मी दुधाचा चहा पित नाही ॲसिडिटीमुळं, तर मातीच्या भांड्यातला गुळाचा चहा पिते जास्त करून, कधी साखरेचा कधी गुळाचा. तर चला आज गुळाचा चहा कसा बनवते मी माझ्या पद्धतीनं ते तुमच्याशी शेअर करायले. तर पहा हे मातीच्या भांड्यामध्ये हे दोन कप चहा बनवायले मी. तर पहा हे गावरान गुळ आहे, केमिकलचा गुळ नाही, केमिकलचा असा पिवळा असतो, आम्ही गावरान गुळ वापरतो. तर याला काय करायचं, खिसून घ्यायचं. तर पहा असं खिसायचं किंवा थोडासा फोडून पण घेतलं तर चालतंय, पण हे चांगला खिसल्या चाललेलं आहे. हे पहा अशा प्रकारे खिसून घ्यायचं. असे आमच्या इकडं खेड्याने गूळ आणि पाक असे गुराळ चालू झालेत ना स सध्या, तर ते विकायला येतात. तर आम्ही अशा गावरानात गुळाच्या ढेपी घेतो. तर आता हे दोन कप चहा आहे ना, तर ह्या दोन कपाला एवढा गूळ बसवतो, एक कपाला एक कपाला, तर या अंदाजानं. आणि तुम्ही कमी जास्त पण करू शकता. का तर अगोदर गुळ आणि पत्ती टाकायच्या अगोदर सुंठची पावडर करून ठेवलेली आहे पहा अशी, मागे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेले. त्या अगोदर सुंठ टाकायची थोडीशी, कारण थंडीचे दिवस सुरू आहेत. सुंठ ओवा टाकून गुळाचा चहा पिला ना तर असं मस्त गरम वाटते आणि पोटासाठी पण चांगले. तर मी नेहमीसाठी सुंठ, अद्रकची बुक पावडर किंवा सुंठची पावडर ओवा टाकून मी चहा घेते. तर ह्या पहा दोन कपासाठी तर पहा एवढा गुळ घेतलेला आहे. तुम्ही का याचं काय प्रमाण नाही, माप नाही, काय नाही, गोड सपक आपल्या याच्यानुसार घ्यायचा. गोड आवडत असलं तुम्ही आणखीन टाकू शकता, मदम आवडत असलं एवढा बस होते. आणि काळ्या चहाला, कोरा चहाला जास्त पत्ती लागत नाही, दुधाच्या चहाला कडक चहासाठी पत्ती लागते. तर दोन दोन कपासाठी छोटा चमचा आणि आणखीन थोडी एवढीच पत्ती बसवते. आता हे छानपैकी उकळू द्यायचा. पहा छानपैकी असं चहा उकळलेला आहे.
तर याला पकडीने नाही धरायचं या भांड्याला कधी, अशा कपड्यानं धरायचं. पकडीने धरल्या काय होतं, आपण असं पकडीने धरल्यानंतर याचा एवढाच खवला असा हातात येतो. हे शेवटी मातीचं भांड आहे ना, तर त्यामुळे त्याला असं कपडे. पहा छानपैकी असा चहा तयार झालेला आहे. वा, एकदम छान मस्त असा गुळाचा चहा झालेला आहे. म्हणजे तुम्ही पण एकदा करून पहा आणि तुम्हाला पण असा गुळाचा चहा आवडल्यास तुम्ही पण एकदा करून पहा आणि आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.